तारीख 16/3/2025, वेळ साधारणतः पहाटेची 3 ते 4 वाजण्याची. याच रेल्वे ट्रॅकवरती एका अंदाजे 20 वर्षाच्या मुलाचा अंगावरून रेल्वे जाऊन आकस्मिक मृत्यूची पंढरपूर रेल्वे पोलीस ठाण्यात नोंद झालेली. मात्र 3 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात येथे तक्रार दाखल होते. नेमकं प्रकरण काय, हत्या की अकस्मात मृत्यू, हे पुढे आम्ही आपणाला सांगणार आहोतच. तारीख 16/3/2025 रोजी पंढरपूर शहर पोलीस ठाणे ताशावरून तक्रार करणारे अशोक कदम नावाच्या व्यक्तीला पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनवरून फोन येतोय आणि फिर्यादी मयत व्यक्तीचा चेहरा आणि कपड्यांवरून आपला मुलगा अभिषेक हाच असल्याचं निष्पन्न झालं. या अभिषेकचा मृत्यू होण्यापूर्वी नक्की घडलं काय हे आपण सविस्तर पाहूयात. मयत तरुण हा पंढरपूर तालुक्यातील तारापूरचा या गावात राहणारा डीजे ऑपरेटर म्हणून सेगाव दुमाला या गावातील आटकळे यांच्या डीजेवर ऑपरेटर म्हणून सुमारे 7 ते 8 वर्ष काम करीत होता. दिनांक 16/3/2025 या दिवशी नेहमीप्रमाणे मयत अभिषेक हा आपल्या कामासाठी गेलाय. त्यानंतर कुटुंबाने वारंवार फोन केला असता, मात्र संपर्क केला असता तरी फोन बंदच. त्यानंतर कुटुंबाकडे डीजे मालक म्हणजे आटकळे यांच्याकडे संपर्क देखील केला असता त्यांनी कामावर आलं नसल्याचं सांगितलंय. इतरही नातेवाईकांकडे चौकशी केली गेली, पण तो मात्र कुठेच मिळून आला नाही. यानंतर फिर्यादी कदम म्हणजे अक्षय यांचे वडील आटकळे यांच्या घरी जाऊन अभिषेक यांची गाडीबाबतही चौकशी केली, पण ती गाडी देखील त्या ठिकाणी नव्हती. त्यानंतर अविनाश आटकळे नामक व्यक्तीने यांनी अभिषेक यांच्या वडिलांना फोन करून अभिषेकची गाडी 3 रस्ता येथील गुलशन जाधव नामक व्यक्तीच्या घरी असल्याचं देखील गाडी सांगितलं गेलं. गाडी त्या ठिकाणी आढळून आलं, मात्र अभिषेकचा पत्ता अद्याप लागला नव्हता. याच दरम्यान दुसऱ्या दिवशी रात्री वेळ 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे अभिषेकच्या मिसिंगची तक्रार दाखल करण्यात येते. ती तक्रार दाखल झाल्यानंतर आटकळे हे पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी संशयित आरोपींना यांना वारंवार फोन करत पोलीस स्टेशनला चौकशी करण्याकरता येण्यासाठी फोन करत गेले. यानंतर फिर्यादीने दिलेले सर्व संशयित आरोपी पोलीस ठाण्यात आले. त्यानंतर मात्र काही प्रकाराचा धागा म्हणजे मूळ कारण फिर्यादीला सांगितलं गेलं. त्या ठिकाणी मयत अभिषेक हा एका मुलीच्या घरी असल्यानेच त्याला त्याच ठिकाणी पकडल्याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत मोबाईल काढून घेऊन हाकलून देण्यात आलं.
यानंतर दिनांक 19/3/2025 रोजी फिर्यादी व फिर्यादीची दोन्ही मुलं पंढरपूरकडे जात असताना संशयित आरोपीने भेटून पोलीस ठाण्याच्या आवारामध्येच मयत अभिषेकच्या विषयी काही चर्चा करण्यात आली. अभिषेकचा अद्यापही माहिती मिळू शकत नव्हती. नंतर पोलिसांनी पंढरपूर शहरातील असलेल्या CCTV footage काढण्यात आलं. दिनांक 16 तारखेच्या पहाटेच्या दरम्यान म्हणजे अभिषेक हा पंढरपूर शहरातील भोसले चौकातून ते इंदिरा गांधी चौकांकडे लंगडत चालत जात असल्याचं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आलं. त्याचबरोबर मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्या काही अंतरावरतीच पुन्हा अभिषेक हा CCTV पुन्हा त्या दुसऱ्या CCTVमध्ये फुटेजमध्ये दिसून आलं आणि त्याच दरम्यान एक धक्कादायक फुटेज दिसून आलं, ते म्हणजे संशयित आरोपीसह एक महिला पंढरपूर अर्बन बँकेकडे जाताना दिसून आलं. हे चित्र पाहिल्यानंतर किंवा दिसल्यानंतर फिर्यादी करणारे कदम यांचे म्हणजे अभिषेक यांचे वडील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर संदीप मांडवे नामक व्यक्तीने उलट फिर्यादी व त्यांच्या मुलांवर खंडणीचा व ब्लॅकमेलिंगचा करण्याचा वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रथमतः मिसिंग आलं असल्याचं, त्याचा तो पुढीत घडला नसून तो गुन्हा पंढरपूर शहर हद्दीत घडलाय, त्यामुळे पंढरपूर पोलीस ठाण्यात जाऊन तिकडे गुन्हा दाखल करा असं अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं गेलं. या माझ्याजवळ असलेल्या FIRमध्ये चक्क 12 पानी FIR दाखल झालेले आहे आणि या FIRच्या माध्यमातून किंवा माहितीच्या आधारे मी सांगतोय. यानंतर फिर्यादी अभिषेक यांचे वडील मुंबईला जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, पण ती काही कारणाने अधिवेशन चालू असण्याच्या कारणाने भेट झाली नाही. मात्र महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची भेट घेतली असता तात्काळ त्यांनी सोलापूर पोलीस अधीक्षक यांना याबाबत संपर्क केला असता त्यांनी देखील सखोल चौकशी करण्याची कारवाईचे आदेश देण्यात आले. यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी 22 तारखेला अभिषेक यांच्या नावाने पोस्को अंतर्गत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर हे सर्कल पूर्ण होत असतानाच म्हणजे अभिषेक मिसिंग झाल्यापासून त्याच्यावरचा पोस्को गुन्हा दाखल होईपर्यंत नेमकं अभिषेक कुठं आहे हे देखील आतापर्यंत कुणालाही माहिती नव्हतं. यानंतर 27 तारखेला पोलीस स्टेशनवरून एक फोन येतोय आणि सांगितलं जातंय की पंढरपूर रेल्वे पोलीस दूरक्षेत्र या ठिकाणी घेऊन अभिषेक यांचे वडिलांना घेऊन गेल्यानंतर अभिषेकच्या अंगावरून आणि कपड्यावरून आपला मुलगा अभिषेक असल्याची खातरजमा होते. मात्र यानंतर हा अभिषेक अटकळे यांच्या हेतूने पाहत असल्याचे पंढरपूर येथील अनिल नगर येथे भेटण्याकरता गेल्यामुळेच माझ्या मुलाला जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनेच रेल्वे ट्रॅकवरती त्याचा मृतदेह आणून टाकण्यात आला, असं अभिषेक यांच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार नवनाथ आटकळे, त्यांचा मेवना सागर सिंगम, तसेच नातेवाईक असलेले संदीप मांडवे आणि अमोल आटकळे यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पाहूया या चक्रव्यूहमध्ये नेमकं अडकणार कोण? याबाबत आणखी काही बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, हेही आम्ही सातत्याने सांगणारच आहोत आणि दाखवणार देखील आहोत. आता पोलीस अधिकारी या प्रकरणाबाबत मुळाशी जाऊन छडा लावण्याचीही मागणी अभिषेकच्या कुटुंबियाकडून व अनेक संघटनांकडून मधून होत आहे. पाहत रहा न्यूज इंडिया मराठी. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, पंढरपूर.